नमस्कार मित्रांनो, तर आज आहे माझ्या दिराची हळद दळण्याचा प्रोग्राम. तर प्रत्येक लग्नाच्या आधी आपण हळद दळूनच घेतो, कारण प्रत्येक प्रथेमागे काही ना काही कारण असतं. तर जेव्हा लग्न ठरतं तेव्हा नवरा किंवा नवरीला हळद लावण्याचा प्रोग्राम हा नेहमी प्रत्येकाच्या घरी होतच असतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आम्ही खूप सुंदर अशी सजावट केली होती आणि उरलेलं काम ते चालूच होतं माझं. आता रात्रीचे वाजले होते साडेसात आणि हळदीला सुरुवात झाली होती हळद दळायला. या ठिकाणी मावशी खुट्टा रवत आहे आणि जातं वगैरे एकदम छान असं सजवून तयार झालं होतं. तर गाणी तर बापरे अफलातून, इतके छान छान गाणे म्हणत होते बायका, ते तुम्ही ऐकाच. एकीकडे बायकांची गाणी चालू होती आणि एकीकडे मी प्रत्येकाला कोल्ड्रिंक वगैरे देत होते की
आई हाताना गे माझी बाई माझी बाई हुंड्या जोबीना वर माई वर ग माई हुंड्या जोबीना वर माई वर ग माई.
Kolhapurkar.
तुला मागे मुखात आला गे डायाला डायाला पाच जणी ग सवासिनी सवासिनी पाच जणी ग सवासिनी सवासिनी. हळद गे कालवया कालवया इंद्रायणी ग तुझ पाणी तुझ ग पाणी इंद्रायणी ग तुझ पाणी तुझ ग पाणी.
Hi, how are you, girls? We are fine. Who is this? <laughs> Who is this? <laughs> He is looking here and there. Hey, who are you? Who are you? Hey, where is your mom?
Hi. Hi, bro. I say hi. Hi, hi. Yeah. No, no. Like this. <laughs> Glass here. <laughs> Hi, Jerry.
तर अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. कोणाची काय मस्ती चालली होती तर कोणाचं काय बोलणं चाललं होतं, खूप धिंगाणा असा चालू होता घरामध्ये. लहान मुलांचं तर विचारूच नका, लहान मुलांशिवाय तर लग्नाला किंवा कोणत्याच कार्याला काही शोभा येत नाही. इकडे बायकांची हळद दळून झाली होती जेमतेम. आणि तुम्ही या ठिकाणी पहा, इतकं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, आम्ही सर्वांनी मिळून केलं होतं. तर हे आहेत आमचे नवरदेव आणि खरंच खूप सुंदर अशी मस्त डेकोरेशन झालं होतं. जातं पूर्णपणे अगदी छान असं सजवलं होतं. विठ्ठल रुक्माईची म मूर्ती ठेवली होती. त्याचप्रमाणे दोन नंदींची जोडी आम्ही ठेवली होती या ठिकाणी, बैलगाडी वगैरे. तर खूप सुंदर असं डेकोरेशन दिसत होतं. तुम्ही पण तुमच्या डेकोरेशनचे फोटो नक्की शेअर करा. आणि या ठिकाणी फायनली हळद दळून कंप्लीट झालेली आहे. शेवटी शेवटी आम्ही सगळ्या जावांनी मिळून हळदीला म्हणजे हात लावला जरा दळण्यासाठी. आणि लास्टला हळद भरण्याचा जो प्रोग्राम असतो त्या ठिकाणी म्हणतात की नाव घ्यावं लागतं जे कोण भरतं ते. तर या ठिकाणी न वहिनींनी नाव घेतलेलं आहे, तर ते तुम्ही ऐका.
काय घेता?
मैदी मैद्याच्या करंजीत खोबऱ्याचे सारण, मैद्याच्या करंजीत खोबऱ्याचे सारण, सचिन रावांचे नाव घेते हळद दळायचे कारण. कसलं भारी घेतलं ना?
चला तर मग अशाप्रमाणे हळद दळण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या ठिकाणी चालू आहे रील. सगळ्यांच्या आवडीचा प्रोग्राम म्हणजे रील. कुठला प्रोग्राम आहे आणि रील काढणार होणार नाही असं होऊच शकत नाही, त्यामुळे आम्ही पण रील्स काढत होतो. तर ते पहा तुम्ही शेवटला. Bye bye.